नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून तूर बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे. आज सर्वाधिक तूर बाजारभाव जालना या ठिकाणी 6800 रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे Amravati market, Nagpur market, Akola market, Karanja market, Washim market या सर्व ठिकाणी लेटेस्ट अपडेट आजचे असे आहे 6700, 6800, 6500, 6400 रुपये, 6300. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये 60 रुपये ते 68 रुपयापर्यंत आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून तूरच्या बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे, परंतु आता पावसाळा संपत आलेला आहे. तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत वाटतं कमेंट करून कळवा. तूर बाजारावर लेटेस्ट अपडेट सर्वात आधी एका क्लिकवरती आपल्या मोबाईलवरती बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तूर बाजारावर सध्या सरासरी 60 ते 65, 66 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट. अमरावती मार्केट 1412 क्विंटल अवकाळले 6000 ते 6480 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 64.8 रुपये अमरावती या ठिकाणचा दर आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे दुधनी मार्केट 520 क्विंटल अवकाळले 6100 ते 6620 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केटमध्ये सरासरी दर 61 ते 66.2 रुपये दुधनी येथील तूर मार्केट आजचा दर. अकोला तूर मार्केटमध्ये जर बाजारभाव बघितला आपण तर 820 क्विंटल अवकाळले 5500 ते 6490 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 55 ते 64.9 रुपये अकोला येथील टॉप क्वालिटी तूर मार्केट. जालना तूर मार्केट 490 क्विंटल अवकाळले 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना या ठिकाणचा तूर मार्केट रेट सर्वाधिक तूर मार्केट रेट आजच्या मितीला जालना या ठिकाणी 6800 रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील हिंगणघाट मार्केट 957 क्विंटल अवकाळले 6300 ते 6640 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर 63 ते 66.4 रुपये. नागपूर मार्केट 183 क्विंटल अवकाळले 5300 ते 6400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 53 ते 64 रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणी बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. अमरावती 6400, नागपूर 6300 रुपये, हिंगणघाट 6600 रुपये, परतूर 6100 रुपये, बाभुळगाव 6300 रुपये, कर्जत 6200 रुपयापर्यंत आजचा बाजारभाव आहे. हिंगोली 6000, जालना 6600, लातूर 6300 रुपये, परतूर 6400 रुपये, वाशिम 6300 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जळगाव 6000पर्यंत बाजारभाव, छत्रपती संभाजीनगर 6200, बीड 6300 रुपये, अकोला 6400, 6500. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा.